नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
आयानो बायानो कांडू पानाचा विडा, आयानो बायानो कांडू पानाचा विडा, अंबिकेला माझ्या भरू हिरवा चुडा, अंबिकेला माझ्या भरू हिरवा चुडा, अंबिकेला माझ्या भरू हिरवा चुडा. साज शृंगारान कुल धरती सती, सोहळा माझ्या आईचा वर्णावा किती. मीठ मिरच्या मोहरीन नजर काढा, मीठ मिरच्या मोहरीन नजर काढा, अंबिकेला माझ्या भरू हिरवा चुडा, अंबिकेला माझ्या भरू हिरवा चुडा. आयानो बायानो काढू पानाचा विडा, आयानो बायानो काढू पानाचा विडा, अंबिकेला माझ्या भरू हिरवा चुडा, अंबिकेला माझ्या भरू हिरवा चुडा. सात बहिणीमध्ये शोभे अंबिका लाडी, बसायला आणा हिला घुंगराची गाडी. मुकुटाला शोभे नवरत्नाचा खडा, मुकुटाला शोभे नवरत्नाचा खडा, अंबिकेला माझ्या भरू हिरवा चुडा, अंबिकेला माझ्या भरू हिरवा चुडा. आयानो बायानो कांडू पानाचा विडा, आयानो बायानो कांडू पानाचा विडा, अंबिकेला माझ्या भरू हिरवा चुडा, अंबिकेला माझ्या भरू हिरवा चुडा. छबीना निघाला तेथे गर्दी लोटली, राहुळात अंबा माझी नवरी नटली. हळदी कुंकवाचा टाका ग सडा, हळदी कुंकवाचा टाका ग सडा, अंबिकेला माझ्या भरू हिरवा चुडा, अंबिकेला माझ्या भरू हिरवा चुडा. आयानो बायानो कांडू पानाचा विडा, आयानो बायानो कांडू पानाचा विडा, अंबिकेला माझ्या भरू हिरवा चुडा, अंबिकेला माझ्या भरू हिरवा चुडा, अंबिकेला माझ्या भरू हिरवा चुडा.